एका आयस महिला अधिकाऱ्याशी गिरीश महाजनांचं बोलणं झालं हा आरोप मी स्वतः केलेला नाही हा आरोप गगनभेदीचे अनिल थत्ते ह्यांनी केलेला आहे आणि त्यांनी त्यामध्ये अमित शहांचा उल्लेख केलेला आहे की के अमित शहांकडे या संदर्भामध्ये सी डी आर उपलब्ध आहे असं त्यांनी सांगितलं त्यामुळे उगाचंच गिरीश महाजनाने माझ्या नावाचं नाव घेऊन नादळ अपट करण्याची काही आवश्यकता नाही आहे त्यांनी या ठिकाणी पुरावे मागायचे असतील अन्य काही सांगायचं तर अनिल थत्तेंशी मागावे ना बोल कशाला पुरावे मागत राहत आहेत आणि त्यामध्ये अनिल थत्तेंचं जे आहे तर त्यात तथ्य आहे की नाही तथ्य आहे हे तुम्ही शोधा अन्यथा अनिल थत्त्यांवर काही कार्यवाही करायची असेल तर ते तुम्ही करा पण उगाच नाथाभाऊचं नाव कशाला घेता नाथाभाऊनं ना कधी तुमच्यावर ॲलिगेशन या संदर्भामधले केले नाही की आय एस अधिकाऱ्याच्या बरोबर तुमचं बोलणं झालं आहे असं कुठलाही आलो मी केलं नाही नाही तो अनिल थत्तेंच्या त्या चॅनलचा हवाला देऊन मी बोललो होतो